आता बातमी आहे नाशिकमधून. नाशिक शहरातील एका गजबजलेल्या सोसायटीत आज दुपारी दोन अज्ञात तरुणांनी पाण्याचा बहाणा करत घरात घुसून वृद्धा महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी लंपास केल्याची धक्कादायक घटना घडली. हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना आज दुपारी 12 ते 2च्या दरम्यान घडली. दोन अज्ञात तरुणांनी एका घराची बेल वाजवली. घरात एकट्याच असलेल्या महिलेनं दरवाजा उघडताच त्यांनी पिण्याच्या पाण्याचा बहाणा केला. महिलेनं त्यांना पाणी दिल्यानंतर संधी साधत हे दोघे घरात शिरले आणि महिलेच्या गळ्यातील सोनसाखळी हिसकावून पळण्याचा प्रयत्न केला. महिलेनं त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी तिला ढकलून दिले आणि साखळी घेऊन पसार झाले. महिलेनं आरडाओरड केली, मात्र तोपर्यंत आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध सुरू आहे. पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केले आहे.
काय झालं?
काय झालं?
अहो, पाणी.
कोण आहे?
अहो, कोण होते? पाणी गळ्यात ओढलं.
तुमच्या गळ्यात ओढलं?
हा.
ते पळायला ते. आणि तुम्ही कोणाला आवाज देत होते?
मला आवाज.
या सीमाला? कोण कोण होते ते?
ते काय? कोण होते?
कोणाला आवाज देत होते तुम्ही? अहो, कोण पोरं येऊन त्यांनी गळ्यातलं पोट
अरे, म्हणलं. कोणी त्याच्या हातात हे लावलं?
काय घेतलं?
पोत ओढली त्यांची, पोत ओढली. कोण कोण होते ते?
काय माहिती?
पाणी कॅमेरामध्ये दिसेल ना, ते पळत गेले ते. कोण तुमच्या इथं?
खाली गेले का?
अहो, ते दोन पोर होते.
दोन पोरं पळत गेले. तुम्ही मला आवाज द्यायची ते कोण बाई?
अहो, या पोरी.